सर्वांना नमस्कार मैत्रिणींनो, नुकतेच तुमच्या खात्यात या महिन्याच्या मानधनानंतर 228 आणि 20 रुपये जमा झालेले असेल तर तुम्हाला पण प्रश्न पडला असेल ना की हे 228 आणि 20 रुपये कशाचे आहेत? हे सरकारने दिलेलं यावर्षीसाठी तुम्हाला एक गिफ्ट समजा. हे 228 आणि 20 रुपये प्रत्येक अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झालेले नाही. काही ठराविकच anganwadi sevika आणि मदतनीस यांच्या खात्यात हे 228 आणि 20 रुपये जमा झालेले आहेत. तर बऱ्याच ताईंना माहित असेल किंवा नसेल, तर त्यासाठीच मुद्दा म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे की 228 रुपये आणि 20 रुपये या दोन्ही रकमेमध्ये तुम्हाला दोन विमे काढायचे आहे. सरकारने तुम्हाला ऍक्सिडेंटल विम्यासाठी 228 आणि 20 रुपये दिलेले आहेत. तुम्हाला कदाचित ऑफिस कडून सूचना पण प्राप्त झालेल्या असतील की लगेच तुम्ही बँकेत जाऊन याच महिन्यात दोन विमे काढायचे आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. तर 228 रुपये जे आहेत ते 6 महिन्याचं प्रीमियम डिसेंबर 2024 ते मे 2025 या महिन्याचं 6 महिन्याचं प्रीमियम तुमच्या खात्यात सरकारने टाकलेलं आहे आणि 20 रुपये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेसाठी तुम्हाला दिलेला आहे. नेमका या विम्याचा लाभ कोणत्या ताईंना मिळणार हे लिस्ट वाईज तुमचे नाव सर्व बँकेत पोहोचलेले आहे. कदाचित तुम्हाला माहित नसेल तर या विम्याचा काय लाभ मिळणार आहे आणि हा विमा कोणत्या anganwadi sevika आणि मदतनीस ताईंना मिळणार आहे, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल. अर्ध्यातून जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला अजिबात कळणार नाही, म्हणून अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ सलग पहा, म्हणजे तुम्हाला पण या विम्याचा लाभ घेता येते का, तर मैत्रिणींनो हे तुम्हाला नक्कीच कळेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मैत्रिणींनो, 228 रुपये 6 महिन्याचे डिसेंबर ते मे 2025 या 6 महिन्याचे प्रीमियम आपल्याला शासनाने पाठवलेले आहे आणि उर्वरित जे प्रीमियम आहे आपल्याला बँकेमध्ये जाऊन ऑटो डेबिट हा फॉर्म भरून द्यायचा आहे, म्हणजे नंतरचे जो प्रीमियम आहे तो आपल्या मानधनामधून कटणार आहे. तर 228 गुणिले 2 जर केलं तर 456 रुपये वार्षिक प्रीमियम जीवन ज्योती विमा या योजनेचा तुम्हाला पडणार आहे. या विमा योजनेचा प्रीमियम राहील वार्षिक 456 रुपये आणि 20 रुपये प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेकरता तुम्हाला 20 रुपये भरावे लागतील, तर त्याचा पण प्रीमियम पाठवलेला आहे. तर हे काही जास्त प्रीमियम नाही मैत्रिणींनो, आपल्याला जास्त प्रीमियमचे विमे काढणे शक्य नाही, म्हणून शासनाने ही योजना आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. परंतु ही ठराविक वयोमर्यादेसाठीच हा विमा आहे, म्हणून ज्या ताईंच्या बँकेमध्ये पैसे जमा झालेले असतील किंवा ज्या ताईंना हा मेसेज आलेला असेल की 228 आणि 20 रुपयाचा, त्याच ताई या विम्याचा लाभ घेऊ शकतात. म्हणून लगेच तुम्ही जर चेक केलेले नसेल तर चेक करा बँकेत जाऊन तुमच्या खात्यात हे पैसे आले का, आणि लगेच तुम्हाला हा विमा बँकेत जाऊन काढून घ्यायचा आहे. महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील जेवढ्या अंगणवाड्या आहे त्या अंगणवाडीतील अंगणवाडी मदतनीस आणि सेविका या दोघींना पण या विम्याचा लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी हा जीआर आहे 3 जानेवारी 2025 ला पारित केलेला एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांनी. तर पाहूया डिटेलमध्ये. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भ क्रमांक 1 अन्वये नमूद केल्याप्रमाणे केंद्र शासनाने देशभरातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना म्हणजेच PMJJBY व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना म्हणजेच PMSBY या दोन योजना लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. त्यासंबंधी हा जीआर आहे. संदर्भ या पत्र क्रमांक 2च्या शासन निर्णयान्वये केंद्र शासनाकडून उपरोक्त योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच संदर्भ पत्र क्रमांक 3 नुसार उपरोक्त नमूद योजनांच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. या शासन निर्णयान्वये राज्य शासनाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना PMJJBY व PMSBY या दोन योजना लागू करण्याबाबत आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. तरी उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 ते 4 अन्वये राज्यातील सर्व anganwadi sevika व मदतनीस यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना 18 ते 50 वयोगटातील विमाधारकांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान करते. या योजनेची व्याप्ती समजून घ्या आणि तुम्ही नक्कीच विमा काढा. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना 18 ते 50 या वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आलेले आहे. anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीसचे जे मानधनाचे खाते ज्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या खात्यामध्ये या वर्षीचा प्रीमियम डिसेंबर 2024 ते मे 2025 या दरम्यानचा 228 रुपये जमा करण्यात आलेला आहे. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक किंवा पोस्ट ऑफिस या कार्यालयाला PMJJBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे स्वसंमती पत्रक भरून देऊन ऑटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेत सहभागी व्हायचे आहे. या योजनेत स्वयंसंमती अर्ज बँकेत भरून दिल्याशिवाय संबंधित योजनेत सहभागी करून घेतले जाणार नाही, असं या GR मध्ये स्पष्ट उल्लेख आहे.
PMJJBY या योजनेत सहभागी होण्याची जबाबदारी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची राहील. पात्र विमाधारकांची यादी ज्यांच्या मानधनाच्या खात्यावर हप्ता जमा करण्यात आलेला आहे त्या संबंधित बँकेला जोडलेली आहे. या योजनेत 18 ते 50 वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास त्यांना 2 लाख रुपये प्रदान करण्यात येणार आहे. दिनांक 31/12/2024 रोजी 18 वर्ष पूर्ण झालेले व 49 वर्ष 5 महिने 29 दिवसाच्या मधील सर्व अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये 228 रुपये जमा करण्यात आलेले आहे. संबंधित कर्मचाऱ्यांनी बँकेत जाऊन संमतीपत्र भरून द्यावे. यादीसोबत जोडण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना ही विमा योजना 18 ते 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण प्रदान करते. मैत्रिणींनो, हे दोन विमे वेगवेगळ्या वयोगटासाठी आहेत हे समजून घ्यावे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSBY या योजनेत 18 ते 59 वर्ष या वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आलेले आहे. anganwadi sevika व मदतनीसचे मानधनाचे खाते ज्या बँकेत पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या खात्यामध्ये यावर्षीचा प्रीमियम डिसेंबर ते मे 2025 दरम्यान 20 रुपये जमा करण्यात आलेला आहे. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक, पोस्ट ऑफिस या कार्यालयाला PMSBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे स्वतः संमतीपत्रक भरून देऊन ऑटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेत सहभागी व्हावे. या योजनेचे स्वरूप असे आहे की मृत्यू जर झाला तर 2 लाख रुपये, दोन्ही डोळ्यांची दृष्टी जाणे किंवा दोन्ही हातपाय गमावणे, अंशतः अपंगत्व जरी आलं तरी 2 लाख रुपये आणि एका डोळ्याची दृष्टी कमी होणे किंवा एक हात किंवा पाय गमावणे त्यासाठी 1 लाख रुपये अशा प्रकारचा या योजनेचा लाभ राहील. आयुक्त कार्यालयाकडून PMJJBY व PMSBY या दोन्ही विमा योजनांचा दरवर्षाचा हप्ता पात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यात दरवर्षी जमा केला जाणार आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिस कार्यालयात जाऊन स्वयंसंमतीपत्र भरून द्यायचे आहे. महत्त्वाचे योजनेच्या अटी व शर्तीनुसार शासनामार्फत केवळ दरवर्षीच्या विम्याच्या हप्त्याची रक्कम पात्र ठरणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तदनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वर नमूद केल्याप्रमाणे बँकेशी संपर्क साधून विमा संरक्षण घ्यावयाचे आहे.
त्यानुसार सदर योजनेअंतर्गत विम्याच्या लाभाची रक्कम ही संबंधित बँक किंवा विमा एजन्सी मार्फत संबंधितांना अदा केली जाईल. anganbadi कर्मचाऱ्यांचे मानधनाचे खाते अशा बँक किंवा पतपेढीमध्ये आहे ज्यांनी PMJJBY व PMSBY योजनेकरिता विमा एजन्सीशी संलग्न केलेले नसेल तर anganbadi कर्मचाऱ्यांनी मानधनाचे खाते बदलून ज्या बँकेने PMJJBY व PMSBY योजनेकरिता विमा एजन्सीशी संलग्न केले आहे त्या बँकेत मानधनाचे खाते उघडण्यात येऊन खाते आधार सीडिंग करून घ्यावे व विमा संरक्षण प्राप्त करून घ्यावे. मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. बालविकास प्रकल्प अधिकारी यांचे जबाबदारी व आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व पात्र anganbadi कर्मचारी या योजनेत सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. सर्व पात्र anganbadi कर्मचारी योजनेत सहभागी झालेले आहेत याची खात्री करून त्याबाबतचे प्रमाणपत्र आयुक्त कार्यालयात सादर करावे. अशा सक्त सूचना आयुक्तालयाकडून प्राप्त झालेल्या आहेत. अन्यथा माहे जानेवारी 2025 चे मानधन अदा केले जाणार नाहीत. संबंधित दोन्ही योजनेचे अर्ज बँक व पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. असं महत्त्वाचा GR मैत्रिणींनो तुमच्यासाठी मी पोहोचवलेला आहे. तर तुम्हाला नक्कीच समजला असेल, नसेल समजला तर पुन्हा एकदा रिपीट करून पहा आणि लगेच तुम्ही बँकेत किंवा तुमचं मानधनाचं खातं ज्या बँकेत असेल किंवा पोस्टात असेल तिथे जाऊन तुम्ही नक्कीच दोन्ही विमाचा लाभ घ्यावा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्व मैत्रिणींना खूप खूप धन्यवाद.